मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज तो दिवस उजाडलाच, म्हणजेच आज आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर आणि मुंबईचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असं पब्लिकचं ओरिजिनल भिताड कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज आपल्याला सोबत पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, करंजेपूल या मैदानामध्ये आज आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि बकासूर ही जोडी आज आपल्याला पळताना दिसणार आहे. सगळ्यांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे या गाडीवरती ड्रायव्हर कोण बसणार. तर मित्रांनो, या गाडीवरती ड्रायव्हर बसणार आहेत बबलू चाचा. प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करणारा बैलजोड म्हणजे बकासूर आणि मथुर आज एकत्र पळणार. धन्यवाद.